तर बघा, माझे दीर आहेत ना, पकोडे बनवायचं चाललेलं आहे, भजी बनवायला लागलेत. हे बघू शकता तुम्ही, कढई ठेवलेली आहे, जाऊबाई पळापळी चाललेली आहे. आणि हे बघा, भजी करायला चाललेली आहे. बघू शकता जाऊबाईची अशी आम्ही काही जवळ येऊन देऊ ना दिना, कारण का आम्हाला दिराच्या हातची, मला भाऊजींच्या हातची भाजी भजी खायची आहे. तर गाई बघा पप्पांपाशीच आहे, छोट्या पप्पापाशी गाई उभी आहे इथंच. तर हे बघा ड्युटीवरनं आलेत आता आणि भजी चाललेली आहे. तर खायला तुम्ही पण या, खूप छान बनवतेत बरं का. पाणी तर दिराच्या हाताची भजी खाते मी, ठीक आहे. आमचे भाऊजी कशी बनवते, लाल लाल भज्या खायच्या आहेत आज तुम्हाला, ठीक आहे. गरम गरम भजी.
बटाटा.
तर बघा माझी निशू काय करते, तरी बघू शकता निशू बटाटा सोलते, कारण ज्याला आवडती ना भजी त्याला.
हा लांबडा.
तर माझी निशू इथं पिलू आणि आमचा लहान सोहम तीही खाऊ शकत नाही.
तेल तापल तेल तापल.
हा, तर तीही खात नाहीत काय कांद्याची भजी, म्हणून इथं खिसाय चाललेला आहे बटाटा. तर ही चाललेला आहे इथं भजीसाठी. दीड किलोची भजी आहे, दीड किलो कांदा कापून घेतला, इथं ठेवलेला आहे. हे बघू शकतात ऑइल गरम करायला ठेवलेलं आहे. तर जाऊबाईची पळापळी चाललेली आहे. तर हे आहे. चला आता बनवताना आता भाऊजींनाच बघायचं आपण. भजी खायला या, ठीक आहे. तर सुरुवात झाली, तिथं स्वयंपाक झालाय आमचा, ठेवलेला आहे स्वयंपाक करून जावं ना. मी काय बनवलेलं नाही, सर्व तिनं बनवलेलं आहे, धाकटी जाव आहे. आणि तिनं बनवलंय वरण भात, काय काय बनवलंय माया बनवलंय, चपात्या वगैरे, भाकरी बनवली आणि भात बनवलेला आहे, भाजी बनवली. हा बघू शकता सगळं तिचं गरमागरम ठेवलेलं आहे. भात आहे, कुकरमध्ये काय बनवलंय इथं काय असेल. पण आता आपल्या इथं महाराजा बसलेत ना, त्यांच्यामुळे काय आपण जास्त इथं हालचाल करू शकत नाही. चपात्या खाली आहेत, भाकरी चपाती सगळी बनवलेली. मी काही सुद्धा स्वयंपाक केलेला नाही ह्याच्यात बघाच मुलांना सगळ्यांना सेपरेट सेपरेट बनवलेलं आहे.
नाही नाही, हळद घालते ते त्यात.
बघा जाऊ माझी काय शिकवती आमच्या भाऊजींना, हळद टाका म्हणते, हळद म्हणजे कडवं करून आम्हाला खायला द्या. तर चाललेलं आहे बरं का गरम गरम. भाऊजी गरम झालं का?
चाललंय अजून.
चाललंय चाललंय वाटतं. बघा आचारी आहेत बरं का, छान आचारी आहेत आमचे, माझ्यापेक्षा सगळं कळतं. म्हणून आता मला निवांत बसून खायला देतो वहिनी, तू खा म्हणतात. तर बघा पाणी टाकून बघायला लागलेत, किती हुशार आहेत आहे का नाही. आज खाणारच बघा, सुट्टीच नाही आज मी. तर बघा हे बघा आता ही जी पकोडे खायचं.
टकल्यावर बी हातही करते. तर झारा बघा झाकून घेतलेला आहे. एवढी केस होती तुमच्या जावईपेक्षा धाकट्या जावई बापूंची केस होती. तुमच्या जावा धाकट्या जावई बापूंची केस. टकल भाऊजी टकलं कसं झालं?
झालं ते असं झालं टकलं जाऱ्यानं.
आमच्या भाऊजींना का नाही अं, करोना झाला होता बरं का. तर बघा जाऊ किती प्रेम करते, माझ्या पुढेच प्रेम प्रेम चालू असतं हिचं, सगळं चालू असतं बरं का. तर धुवून आणलंय बरं का झारा, नाही तर म्हणचाला माझे जाऊ जाऊन धुवून बघा आचार्य आमचं. तर जाऊ बाई धुवून आले.
झालंय आता.
हा आता हे बघा दिरांचं काम. तर बघा चाललेलं आहे पकोडे बरं का. कसं वाटतंय हे नाही दिरांच्या हातचा आज मी पहिल्यांदा खाते. बाहेर आणून भरपूर चारते, पण स्वतः माझ्यासाठी बनवायला लागलेत. वहिनी तुला स्पेशल बनवून देतो थांब. हा पण पातेल्यात पाणीच कमी दिसतंय. बघा पातेल्यात पाणी कमी दिसतंय हे का नाही? कांदा कांदा तर ट- छाटून टाकत नाही ना भाऊजी?
नाही नाही.
हा तर बघा आ वा वा काय हाताची पप्पीच घेतली पाहिजे आहे का नाही? मला आज काय करायचं जावं सांगते, माझ्या जागा हाताची पप्पी घे. बघा आपले आचार्यच धाकटे जावाई बापू आहेत, पण काय खरं ना काय झकास वास येतोय बघा, झकास वास बर का. इकडं बघा माझ्या मुली बघा पळाल्या दोघी पप्पांची मस्ती बघायला आले. तर बघा छान छान बनवायला लागलेत. आणि त्यांचे भा दादा बसले तिकडं खायला. तुमच्या जवळ थोरले जावाई बापू तिथं बसलेत खायला. आता जाऊ घेऊन आली प्लेट, ठीक आहे. गरमागरम लाल लाल काढायचे आहेत पकोडे आपल्याला. तरी बघा असे लाल लाल झाले बघा, मस्त झालेत का नाही? वास येतोय मस्त. खायला या. दिरानं घातलंय बरं का बनवून, मग पोटच भरलंय माझं. पहिल्यांदा बनवतेत काय का असं बनवून तरी द्या लागलेत. वहिनी आली माझी म्हणून लय दिवसात. भाऊजी वरच्या मनानंतर म्हणत नाही ना, <laughs> नुसतं बाहेरच आणून घालतात. मी म्हणतो बनवतो की सगळ्याच्या आधी जावाच्या हातातनं कांदा वगैरे घेऊन कापाय बसलेत. मग आम्ही हसू मस्त म्हणजे मस्ती केली खूप. आणि म्हटलं चला आता मुलांनाही सगळं ठी बसवलेत, टी व्ही बघायला लागलेत, सासू सासरे बसलेले आहेत. मग म्हटलं चला आपलं प्लॅनिंग मग करायला लागलेत छान छान भजी. बरं वाटतं ना एकत्र खायला सर्वांना. तर चला भजी बनवून रेडी आहे. आपण प्लेटमध्ये ही पकडूया, थोडी मदत करू आपण.
तरी बघा, अशी बनवली दिरानी भजी भाऊजीनी. बघा, छान छान आहे का नाही बघा. आचारीची गरजच नाही आपल्याला. पण दीर माझे का नाही अशा आहेत ना भाऊजी, स पहिल्यापासून त्यांना येतं बरं का. तुमच्या जावाईंना येत नव्हते, ते शिकले पण. बघा, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघू शकता, असे बनवले. छान छान वाटतात का नाही? वाव, तोंडात पाणी सुटतंय बरं का. थोडंसं खाते, तुम्हाला पण देते, खावा. तर बघा काय झालंय माहितीये का? वर आपली अं, ही आहे ना, ह्या साईडला आम्ही बसलोय, त्या साईडला बघा, म्हणून चेहऱ्यावर काळा येत आहे केस बर का. हो, हे तर थांबा, आमचं चाललंय इथं, हा येईल. तर बघा, आ, मस्ती लई करायची बरं का. पहिली तर वर बसायची मी, काय खोटं नाही बोलत. आमच्या दिराला मी तर लई करते. तर केसच नाही, पण आता काय करणार मी सांगा, काय करणार? भजी करायला लागले, हसते बरं का. तर टक्कल झालंय, समजून घ्या थोडस. जाऊ बघा कशी हसते, ते हसायला लागली. तर बघा, आमची मस्ती अशी चालू आहे. या खायला तुम्ही पण, ठीक आहे. जावाई बापू कुठे बसले?
ए, जरा टेस्ट करून बघ की.
बघ की माया. तर या.
टेस्ट करून मीठ आहे की बरोबर बघ ते.
थांबा, हात धुवून येते एक मिनिट.
जा, देख दे का.
हे बघा, चक्कर आहे सांगते. भाऊजी, तुम्ही थोडं घ्या.
नको मला. मीठ कमी झालं असेल त्यात मग. मीठ आहे का बरोबर?
हाय हाय हाय. दादांना तुमच्या आवडत नाही जास्त मीठ. आणि नसलं तुम्हाला आपल्याला वरून टाका येते, पण हाय व्यवस्थित. ठीक आहे. मी फ्रेश व्हायला चाललेली आहे. मी फ्रेश होऊन होते, येते तोपर्यंत. हे चेहऱ्यावर काळा पडतोय ना, इकडं नाही हे आहे, त्यामुळे आम्ही असं दिसतोय, थोडा टकला टुकली दिसतोय. जाऊ हसायला लागली आमची, त्यामुळे ना समजून घ्या. चाललेत भज्या बरं का मस्त. आता दुसरे पण काढायला लागलेत. तर फ्रेश होऊन येते एक मिनिट. भाऊजींनी दुसरी प्लेट काढली, म्हणजे दादांना द्या लागले त्यांच्या. आपण ठेवून येऊया ह्यांना, जावई बापूंना तुमच्या. ठीक आहे. तर चला, थोडंसं गरमागरम. ओके, या तुम्ही पण खायला. आम्ही पहिल्यांदा चेक करतोय, मुलांना देऊन जावई बापूंना देतो. आपल्याला काकडीची पण पाटी करायची आहेत, आपले पाहुणे आहेत ना. हां, तर आपले पाहुणे आहेत ना, शेती शेती जे आहेत ना, शेती वगैरे पाहुणे आपले आहेत, ती देतात. तर आपण काय विकत आणलेली नाही. ठीक आहे. आपली जाव आहे ना, त्याची मावशी, म्हणजे मला पण मावश्या लागतात, तर त्यांनी दिलेली ह्या काकड्या आहेत बरं का. ह्या काकड्या पण आपण काढू मस्त. देशी काकड्या आहेत, धुवून घेऊ आणि सोलून घेऊन मीठ वगैरे, मग ह्यातल्या आपण थोड्या मिरच्या पण काढून घेऊ. हे बघू शकता, जावनं धुवून ठेवले. माया धुतले ना, तर धुतलेत मायानं बरं का. आपण ही फ्राय करू थोडंसं.
हे बघा, झोपले असतील, उठवा. आमच्या सासूबाईंना झोप आली, थोडं थंड वातावरण झालंय ना, मग त्यामुळं झोपलेले आहेत. ठीक आहे. हे बघा, इथं आपण हिरव्या हिरव्या आणि कसं गावाकडं मस्त वाटतंय, पहिल्यासारखं आता काय नाही. पहिलं थोडंसं आपलं घर नव्हतं, आपण भाड्याच्या खोलीत राहायचो, त्यामुळं जादाच अडचण असायची. मुलं बिलं आमची एक एक असताना पण आम्हाला अडचण असायची. भाड्याची खोलीची आता किती दोन खोल्या आहे ना भाऊजी, दोन खोल्या.
हम्म.
आता आपलं काय, आपलं स्वतःचं आहे म्हटलं की त्यामुळं मुलं, हॉल आहे, बेडरूम असं म्हणजे भरपूर असं बाहेर बसण्यासाठी सोफा वगैरे भरपूर जागा आहे, तुम्हाला बघितलेलंच आहे. मग त्यामुळं का नाही काय अडचण नाही. त्यामुळं आता आणि मुलं पण झालेत, हशी मजाक, आपला परिवार पहिल्यासारखं काही नाही, व्यवस्थित आहे. आणि ही पपिता आहे ना, कोणी आणला माया ह्यो? हां, आमच्या ननदबाईने आणलाय. मग पपिता राहू दे, सकाळीच खायला येईल. ठेव, पपई आणलेला आहे, नंदन दिलाय म्हणते धाकट्या. तर बघा एवढं, चला काकड्या बिकड्या काढू तोपर्यंत आपल्या दिराने अजून काढून टाकले, म्हणजे भ- भज्या काढल्या बघा. तर चला एकात दोन असे मी कटिंग करून घेतलेत, कारण का अं,
खाते होय ते?
हं, ते आता हे तेलात टाकायचं आणि झाऱ्यानं काढून घेऊ आता, आहे का नाही? कसं आहे, आपले बल आहेत त्यामुळं ही. तर बघा, हे तर भीम चाललंय आमचं भीम. ठीक आहे. तर ही बघा, मुलं बसून बघायला लागलेत टी व्ही. जावाई बापू पण इथंच बसलेले आहेत जवळ. ठीक आहे, भावाची भजी खायला लागलेत. क्या हो रहा है, क्या हो रहा है?
छुप गई.
हे बघा, कोण आहे? हे बघा सगळे. किशा, किशा क्या खा रहा है?
हंसता हुआ चेहरा दिखाओ थोड़ा, थोड़ा हंसता हुआ चेहरा दिखाओ.
हे बघा, सॉस खात आहे किशा.
ये देखो.
छोटे पापा की अ, अ, ये खा रहे, पकोडे खा रहे.
हाँ, ये देखो, ये भी खा रहे हैं.
हा, हे बघा, सोनू बसलाय इकडे, बसलेत असे. चला आपण जाऊ जाऊ. माझी आता चपात्या करायला गरमागरम म्हणते आपण चपाती म्हणजे करते ती पण, तिला पण मी मदत करू लागते थोडीशी, कारण चपातीला स्टार्ट करेल आता. ही बघा, पकोडे आपले चालू आहेत. दीर माझे करायला लागले ते का भाऊजींचा पतीला संपला का नाही अजून? हाय वाटतं, हाय हाय. तर चला, भाऊजींच्या असं आज पकोडे पोट भरून खाऊ आपण, असे काढायला लागले. ठीक आहे बरं का. जावं माझी जावाच्या म्हणजे हा कामाला जावाला लावत नाहीत, मुलीच करतात आमच्या. ही लेगीस आहे माझी. ठीक आहे. तर अं, सगळी कामं करते मुली. तर मुलींनीच अं, मळून ठेवलेलं आहे कणिक, त्यामुळे जावला आता जसं पाहिजे ठीक अं, म्हणजे ती मळाय पाहिजे परत. म्हणून आता गरम गरम चपात्या आणि पकोडे किती छान लागल. आणि गरम गरम आता ही मिरच्या. तर आता भाऊजी पण बनवायचं आहे ना आपल्याला?
वेपर्स म्हणजे ती हे जे पकोडे, हां, आलू पकोडे पण बनवायचे आहेत. झकास पार्टी आहे आज, ठीक आहे. नॉनव्हेज पार्टी पण खूप जबरदस्त होणार आहे. सुरुवात आहे. नॉनव्हेज पण खूप छान बनवते दीर बरं का माझे. हां, तर भाऊजी बनवतेला, आपण खायला पण या. तर बघा कसे कामं चाललेत बघा, आम्ही <laughs> बसवले कामाला. ठीक आहे. इथं एवढे आपले पकोडे झालेले आहेत. छोट्या मम्मीचं गायूने चपात्या करताना बघितलं. ठीक आहे. हा, इधर दिखाव ना. हे बघा, मग किशा पण आपलं माझं इथं उज अं, माझी सावली पडायला लागली. मग किशा पण छोट्या मम्मीसारखं चपातीला बसली. मग छोट्या मम्मीनं काय केलं, गायूला पीठ दिलं, हे पीठ. आणि इथं बघा, सेम छोट्या मम्मीने एक लाटणा काढून दिला आहे ना माया, लाटणा काढून दिला. हे बघा, तिनं दिखा दे. हे माझं सावली पडते ह्याच्या. तर हे बघा, मायाच्या चपात्या चालू आहेत. दोघं पण करायला लागलेत स्वयंपाक. आपली बसली मी, काकडे सोलून घेतल्या बरं का. सलाद कापायचं चाललेलं आहे आपलं. हे काकड्या हिरव्या गार सोलून घेतलेत. आणि आता म्हणजे आपल्या देशी काकड्या आहेत. आता सांगितलंच की तुम्हाला दाखवलं, मावशीने आणलेले काकडे आहेत आपल्या रानातनं. तर चला, आता ह्याला कापते. असे आपले पकोडे भरून झालेले आहेत, बघू शकता. हां, पकोडे मस्तपैकी बनलेले आहेत. तर दिराना आता माझ्या भाऊजीने घेतलेला आहे चिप्स, म्हणजे ही काय बटाटा बटाटा भजी चाललेली आहे, हे बघू शकता.
बटाटा भजी.
ठीक आहे. तर बघा, बटाटा भजी मस्त पिलूसाठी आणि सोहमसाठी, दोघं भावांसाठी. दोघंच खात नाहीत ते, त्यामुळं बटाटा भजी अशी आपण बनल्यावर दाखवतो तुम्हाला. तर बघा, अशी मस्त बनलेली आहे. बनवलेत का नाही? म्हणजे मुलांना अशा आमच्या चार पाच झाल्या आहे ना माया. ही खूप मोठी प्लेट आहे. तर सर्व मुलं खाऊन म्हणजे आमच्यासाठी एवढं आम्ही त्यांचे पोटं भरून राहिलेत. नाहीतर कधी एक तास चालू आहे आपलं किचनमध्ये. भाऊजी बनवायला लागलेत, मुलं खातेत, त्यांचे दादा पण, आमचे सासू सासरे दोघे ते पण खातेत सर्व. आणि खाऊन मग जी आता वाचलेत ती पण सगळे मोठे आता बसायचे. लहान मुलांचे खाऊन पोटं भरलेत. हे फुगले, तुम्हाला जवळ घेऊन दाखवते आणि इथं घेते, ते काढू द्या. हे बघा, तर अजून भरपूर आहे. आता सोहम आलाय आमचा दादा, सगळ्यात लहान दादा आहे ना, तो आलाय. गायूपेक्षा मोठा दादा आलाय. तो म्हणतोय, दे आय, मी खातो. तर मी तुम्हाला दाखवते, अशा फुगलेत बरं का. आणि हे घे बाबा, घे. हे का सोहम चाललाय घेऊन, हे का. हम्म हम्म
मैं बनाई है.
हा, थांब, ऐसे ऐसे बेटो, ऐसे. थांबा थांबा, मैं बनाय हे. ये दे. गायची चपाती छोटी मम्मी तिथं करते, हे बघा. आणि ही छोटी मम्मी पप्पा तिथं करायला लागलेत आमच्यासाठी स्वयंपाक.
My God.
आणि हिथं मोठी मम्मी करते गायू. ठीक आहे. हे बघा, छोटी मम्मी से क्या बताओगे? शेकायला घेऊन चालली.
मम्मी.
हाँ, छोटी मम्मी के साथ.
छोटी मम्मी के साथ मैं जाने का. तर चाललेत बरं का. गायूची प्लेट पप्पानी काढली आहे ना भाऊजी, ही गायूची, गायूला पप्पानी बनवली सेपरेट. तर गायूची पकोडे बनवलेत, आपण त्यातली एक चेक करू. मी का नाही
है
हा हे बघा इथं बसलंय. ए रज्जा, हा झारा बघितलं का? छोटे पप्पापाशी झारा आहे भजीचा, मग ती दुसरा झारा काढून दे म्हणती मला. बघा छोटे पप्पा की तरह बनाऊ का ना. आ हे काय बटन काढली, बटन काढून टाकली, लय खेळायला लागलंय. हा बघितलं का, कुठं पिलूचा ड्रेस टाईट होतो वे तिला, तीच तीच म्हणत असती.
हाय की हाय हाय.
तर छोटे पप्पा की तरह बनाऊंगा ना मैं म्हणतोय. तर चला एक चेक करू आपण कसं झालंय. मलाच द्या लागले पहिल्यांदा चेक करायला सगळी. तर या खोजले. अगं या बटन कशाला काढलं गाय तू? ती लाव पहिला, थांबा आपण खाऊन बघू. मी गाईला बटन लावते. भाऊजी एक नंबर झकास.
हा
हम्म लय छान बनले खरंच. माया तू पण बघ थोडं खाऊन धर. हम्म लय छान बनले. घे की बाबा, तू खातोय बा बाबा तुझा. होय हे का सोहम घेऊन चाललाय. हो का, हे घेतो या, जा हा काय जा.
काय मागली तू?
गरम गरम चपाती बनवून द्या लागली बरं का माया, कारण का माया म्हणजे मी आता लहान आहे त्यामुळे तिचं नाव घेते. गरम गरम चपाती बनवते. मगाशी बनवलेली सर्वांनी खाल्ली आणि आता अजून ती संपल्यावर ही म्हणजे आहेत अजून दोन चार, पण आता आपण सगळी मोठी बसणार त्यासाठी ही गरम गरम बनवते. बघा आहे ना माया चपाती आहे बघा, आता बनवल्या तिने चपात्या.
पिल्लू
पिल्या ए पिलू
भजी पाहिजे ना?
छोटे पप्पा पकोडे बना दे, आजा आजा. तर बघा नाही बस म्हणते, खाऊन थकली पिलू. तर चला ठीक आहे, या परिवाराबरोबर खायला खूप छान वाटतंय, आनंद वाटतंय. ठीक आहे, माझ्यासाठी माझ्या भाऊजींनी पहिल्यांदा बनवलेली आहे पकोडे, पण पहिले आम्ही बनवून खायचो, पण इथं सात वर्षात पहिल्यांदा परिवारात भाऊजींनी मला दिलेलं आहे बनवून. तर चला अशीच माहिती भेटेल. हे बघा जाऊ बाई आता स्वयंपाक करायला लागले, तर खाऊया पिऊया आनंदी. आणि मी आहे महाराष्ट्रात खूप तोपर्यंत आहे तोपर्यंत सर्व माझ्या फॅमिलीसोबत भेटत राहीन मी. आणि जाताना सुद्धा अपडेट. मिरच्या पण भाजून घेतलेत भाऊजींनी मस्तपैकी मिरच्या, हे बघू शकता. आणि आता ही काकड्या सोलून ठेवलेत, ही मिरच्या बघा काकड्या पण टाकायला लागले, चिरणार आहेत काकड्या. आणि ही पकोडे भजी बनवली परत, ठीक आहे दिराणी काय बनवली पकोडे भजी. ही पकोडे भजी म्हणते मिरची भजी जी वाचलंय ना त्याच्यात मिरच्या टाकून भजी बनवले, सगळे बनवले. स्वयंपाक झालेला ये जेवायला, ठीक आहे. तर चला गरमागरम जेवायला या सर्व.